कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांमध्ये आज मतदानाचा उत्साह उसळला. शांततेत आणि सुरक्षेच्या बंदोबस्तात झालेल्या या निवडणुकांमध्ये तब्बल 78.87% मतदान नोंदलं गेलंय. जिल्ह्यातील 10 नगर परिषद आणि 3 नगरपंचायतमधील मतदान प्रक्रिया अत्यंत सुरळीत आणि कायदा सुव्यवस्था राखून पार पडली. मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार असून नागरिकांचं लक्ष आता निकालाकडे वेधलं गेलंय. जिल्ह्यातील सर्व 13 नगरपालिका क्षेत्रांमध्ये एकूण 2,55,737 पैकी 2,01,689 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुष 1,00,168 तर महिला 1,01,512 आणि इतर 9 मतदारांनी सक्रिय सहभाग नोंदवत लोकशाहीला बळ दिलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या देखरेखीखाली कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा, दिव्यांगांसाठी सहाय्यता, महिलांसाठी विशेष पिंक बूथ तसंच आदर्श मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली. नगरपालिका निहाय मतदान टक्केवारी. 13ही नगरपालिकांमध्ये मतदारांनी मोठा उत्साह दाखवला. जयसिंगपूरमध्ये 70%, मुरगुड 88%, मलकापूर 86%, वडगाव 86%, कागल 80% तर हुपरीत 80% मतदानाची नोंद झाली. नगरपंचायतींमध्ये आजरा, चंदगड आणि हातकणंगले इथं 77 ते 84% दरम्यान मोठ्या प्रमाणात मतदान पार पडलं. मतदार जागृती आणि प्रतिसाद, मतदार जागृती मोहीम, मार्गदर्शिका, वेबकास्टिंग आणि सुटसुटीत व्यवस्था यामुळे नागरिकांचा सहभाग वाढला. मतदानाला उत्साहाचं रूप देण्यासाठी पिंक मतदान केंद्रावर आकर्षक सजावट आणि मतदारांसाठी अतिरिक्त सुविधा देण्यात आल्या.